महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या पत्नी सुनेत्रा पवार अजितदादांना कुठल्या नावाने हाक मारतात उत्तर देत म्हणाल्या, घरी मी त्यांना काय बोलल्या आपण लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुनेत्रा पवार यांनी जे उत्तर दिलं त्यानंतर उपस्थितांनी टाळ्या वाजवल्या. आपण बघूया सुनेत्रा पवार यांनी उत्तर काय दिलं आहे. सुनेत्रा पवार यांनी अजित पवार यांना घरी त्या कोणत्या नावाने हाक मारतात या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अजितदादा या नावाने सगळा महाराष्ट्र हाक मारतो आणि ओळखतो. दरम्यान त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी एका खास प्रश्नाचं उत्तर पुण्यातल्या एका कार्यक्रमात दिलं आहे. पुण्यातल्या शिवाजीनगर या ठिकाणी श्रमण या नवीन विधी कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रम संपताना या प्रश्नाचं उत्तर सुनेत्रा पवार यांनी दिलंय. बारामती लोकसभेच्या निवडणुकीपासून सुनेत्रा पवार चर्चेत आहे. 2024मध्ये लोकसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला सर्वाधिक चर्चेतला मतदारसंघ ठरला होता. कारण अजित पवारांनी शरद पवारांचे साथ सोडल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होती. या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे तर महायुतीकडून सुनेत्रा पवार यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. ननद विरुद्ध भावजाई ही प्रत्यक्ष मैदानात असलेल्या या लढाईकडं शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना म्हणूनही पाहिलं गेलं. ही लोकसभा निवडणूक चांगलीच चुरशीची झाली होती. 2024च्या या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेकडून सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. त्यानंतर त्या राज्यसभेवर खासदार म्हणून निवडल्या गेल्या आहेत. सुनेत्रा पवार या त्यांच्या सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहेत. 2023च्या जुलै महिन्यात अजित पवार राष्ट्रवादीच्या आमदारांचा मोठा गट घेऊन बाहेर पडले. अजित पवार हे थेट सत्तेत सहभागी झाले, ज्यानंतरची लोकसभा निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झाली होती. आता सुनेत्रा पवारांनी अजित पवारांबाबत दिलेल्या उत्तराची चर्चाही होत आहे. सुनेत्रा पवार अजित पवारांना घरी काय हाक मारतात आपण बघूयात. महाराष्ट्र अजित पवारांना अजितदादा म्हणून ओळखतो. तुम्ही घरी त्यांना काय म्हणता हे विचारताच सुनेत्रा पवार या मंदस्मित करत म्हणाल्या, घरीही आम्ही त्यांना दादाच म्हणतो, कारण त्यांना सगळेच दादा म्हणतात. आमच्या लग्नाला 40 वर्ष झाली आहेत, असं ते दिलखुलास उत्तर सुनेत्रा पवार यांनी दिलं आहे. मग त्या मंचावरून खाली उतरल्या. त्यांच्या या उत्तरानंतर उपस्थितीमध्ये एकच हशा पिकायचं पाहण्यास मिळालं. त्यानंतर सुनेत्रा पवार या अजित पवार त्यांच्या पत्नी आहेत. त्या महाराष्ट्रातील पवार या एका मोठ्या राजकीय घराण्यातील आहेत. त्यांचे भाऊ पद्मसिंह पाटील हे माजी मंत्री होते, तर त्यांचे भाचे राणा रणजितसिंग पद्मसिंग पाटील हे उस्मानाबादचे भाजपचे आमदार आहेत. अजित पवार हे सुनेत्रा पवार यांना दोन मुलं आहेत, जय आणि पार्थ पवार. जय हा कौटुंबिक व्यवसाय चालवतो, तर पार्थ पवार हे राजकारणात आहे. पार्थ पवार यांनी 2019ची लोकसभा निवडणूक मावळ मतदारसंघातून लढवली होती, पण त्यात त्यांना यश आले नव्हते. सुनेत्रा पवार 2024पर्यंत सक्रिय राजकारणापासून दूर राहिल्या, पण समाजसेवेच्या कार्यात त्या सक्रियपणे सहभागी झाल्या होत्या. आता त्यांनी अजित पवारांना घरी त्या काय हाक मारतात या प्रश्नाचं जे उत्तर दिलंय त्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. आता बघितलं सुनेत्रा पवार यांनी अजितदादांना घरी काय हाक मारता त्याचं उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालं आहे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून देखील माहीत नाही उपमुख्यमंत्र्यांची पत्नी त्यांना घरी काय म्हणून हाक मारते, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं. त्यासाठी व्हिडिओ सर्वांना शेअर करा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असाल चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ येत असतात.